Good afternoon, everyone. We are the students of Rayat Marathi Madhyamik School, Satara from uh, ninth standard. Let me introduce myself. My name is Atul student from uh, ninth standard. This is a Sangram, this is Soham, and this is Rutush. And I, our project name is hydroponic farming. Hydroponic farming is an advanced level of uh, farming which uh, plants does not grow with the help of uh, uh, soil. The plants grow with the help of uh, uh, nutrient water. Nutrient water. The according to this condition, the P H level of uh, soil is again decreased. Therefore, the grow of, growth of a plant cannot be uh, properly. हे ना हे आत्ता सांगितलं की अ, आपण ही शेती आहे ती पाण्यावर पण करू शकतो. आत्ता जो फार्मर आहे तो खूप जास्त केमिकल फर्टिलायझर्सचा यूज करत आहे, जेणेकरून आपल्या सॉईलचा पीएच आहे तो डिक्री डिक्रीज होत आहे. त्यामुळे प्लांट्स उगायला कमतरता येत आहे किंवा प्लांट्स हे हार्मफुल बनत आहेत, जे आपल्यासाठी खाणे खाण्यायोग्य नाही आहेत. त्यामुळे ही शेती खूप उप- उपयुक्त आहे. यामध्ये आपण न्यूट्रियंट पाण्याद्वारे शेती करू शकतो. यामध्ये आपण मॅग्नेशियम, सोडियम, क्लोराईड इत्यादी एलिमेंट्स वापरले आहेत, जेणेकरून हे पाणी न्यूट्रिएंट बनेल. अ, हे हा प्रोजेक्ट हे फ्युचरमध्ये खूप जास्त उपयोगी होणार आहे. Thank you.
ध्रुवा नीतिर्मतिर्मम. विजयी भव, विजयी भव, विजयी भव.